Pune शहरातील मॉडेल कॉलनीतील जैन समाजाच्या जमीन व्यवहार प्रकरणावरून शिवसेना शिंदे गटाचे माजी आमदार रवींद्र धंगेकर हे सातत्याने केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर आरोप करत आहेत. आता यावर प्रतिक्रिया देताना मोहोळ म्हणाले की मी यापूर्वीच माझं स्पष्टीकरण दिलं आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुका झाल्यानंतर वैयक्तिक पातळीवर टीका केली जात आहे. हे राजकीय नैराश्याचं लक्षण आहे. वैफल्यग्रस्त माणसाकडून दुसरी अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे, अशा शब्दात त्यांनी धंगेकरांवर टीका केली. दरम्यान सोशल मीडियावर काही दिवसांपूर्वी एका बांधकाम व्यावसायिकाचा जुना व्हिडिओ व्हायरल झाल्याने नवीन वाद निर्माण झाला आहे. या व्हिडिओवरून मोहोळ आणि बांधकाम व्यावसायिक विशाल गोखले यांच्यातील मैत्रीचा मुद्दा पुढे आला आहे. विरोधकांकडून या नात्यावरून जाहिराती संबंधी आरोप करण्यात आले असले तरी तो व्हिडिओ सुमारे पाच वर्षापूर्वीचा असल्याचे स्पष्ट झाले आहे. या घडामोडींमुळे पुण्यातील राजकीय वातावरण पुन्हा ढवळून निघाले आहे. काही दिवसांपूर्वी धंगेकर यांनी चंद्रकांत पाटील यांच्यावरही टीका केली होती. एकनाथ शिंदे यांनी समज दिल्यानंतर आता मोहोळ यांच्यावर आरोप सुरू झाले आहेत. धंगेकरांवर शिंदे कारवाई का करत नाहीत असा प्रश्न विचारल्यावर मोहोळ म्हणाले की हा पक्षाचा अंतर्गत विषय आहे. बालेवाडीत काम थांबवल्यामुळे आर्थिक नुकसान केल्याचा आरोपही धंगेकरांकडून करण्यात आला होता. यावर मोहोळ म्हणाले, महापौर असताना नागरिकांच्या तक्रारी येत होत्या. काही अनियमितता आढळल्याने प्रशासनानेच काम थांबवलं होतं. त्याला पाच वर्ष झाली. मी आता महापालिकेत नाही. आता या प्रश्नावर महापालिकेने उत्तर द्यावं. मोहोळ यांनी सर्व आरोपांकडे दुर्लक्ष करत काही जण जाणीवपूर्वक राजकीय वातावरण तापवण्याचा प्रयत्न करत असल्याचे संकेत दिले आहेत. तर आता यावरूनच पुण्यातील राजकीय वातावरण तापले असून महायुतीतील मित्र पक्षांच्या अंतर्गत वादांमुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर काय परिणाम होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तर अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी फॉलो आणि सबस्क्राईब करा न्यूज डॉट्सला. धन्यवाद.